गृहमंत्री फडणवीस यांनी केलेली कारवाई ही योग्य व उचित नाही. नेहमीप्रमाणे मुख्य विषयाला फाटा फोडून दुसऱ्या विषयाचा बनाव केला जात आहे, अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नाशिक शहरामध्ये जातीय असंतोष निर्माण करणाऱ्या प्रथमेश चव्हाण याच्यावर 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी महाबळेश्वर तहसीलदार यांना वाई विधानसभा अध्यक्ष अमित मोरे यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. योग्य कारवाई न झाल्यास या आठवड्यामध्ये फडणवीस व प्रथमेश चव्हाण यांचा पुतळा दहन करण्यात येईल. यावेळी सुनील कदम, विठ्ठल कदम, बबन कदम, लक्ष्मण घाडगे, खरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी वाई विधानसभा अध्यक्ष Amit More, Republican Party of India राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब व सातारा जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय दादासाहेब ओवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाबळेश्वर तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदारांना नाशिक या शहरामध्ये जो काही अमानुषपणे अत्याचार झाला, जो काही जातीयता निर्माण करण्याचं जे काही प्रक्रिया निर्माण केली, जे वातावरण निर्माण केलं, त्यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आज नव्हे तर भारत स्वतंत्र झाल्यापासून स्वतंत्र भारतात राज्यघटनेचे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार माननीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना या भारताला सुपूर्द केली. त्यामुळे सर्वांना स्वतंत्रपणे जीवन जगण्याचा अधिकार आहे. कोणतीही जात असो, कोणताही धर्म असो, सर्वांना आपापल्या जाती धर्माने स्वयंभू असं पूर्णपणे जगण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि या ठिकाणी नाशिक शहरामध्ये प्रथमेश चव्हाण या युवकाने एक अशी लांछनास्पद एक समाजामध्ये जातीयतेचं तेढ निर्माण होण्याच्या संदर्भात त्यांनी एक मजकूर टाकलेला आहे. तो मजकूर मी इथे तुम्हाला सांगण्यात येणार नाही, परंतु आम्हाला सर्वांना असं सांगतो की आज या भारतामध्ये नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जातीय धर्माचे लोक या महाबळेश्वर तालुक्यामध्ये, या सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण गुन्ह्यागोविंदाने वागतात, राहतात. एकमेकांच्या सणाला, एकमेकांचे काही दुःखद वगैरे कार्यक्रम असेल त्याला जातात, सुखद कार्यक्रमाला जातात, गोडी गुलाबीने राहतात. परंतु समाजविघातक अशी काही वृत्ती आहे, तर ते वृत्तीने आज समाजाच्या विरोधात असं काहीतरी एक अच्युत असे शब्द वापरलेले आहेत की जे पूर्वीपारच्या प्रमाणे त्यांनी जातीय परंपरेच्या विरोधात जाऊन एखाद्या विशिष्ट अशा समाजाला त्यांनी वाईट टाकण्यात आलेलं होतं. तर तो प्रकार आज पुनश्च ते शब्द उच्चार काढलेले आहेत त्या व्यक्तीने. आणि तो प्रथमेश चव्हाण या भडकाऊ व्यक्तीला या कळालं पाहिजे की बाबासाहेबांची अवलाद आहे, ही जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, नाहीतर आम्हाला पुन्हा एकदा जसंच तसं उत्तर देण्यात येईल. परंतु आम्ही बाबासाहेबांच्या कायद्याला, गौतम बुद्धांच्या शांततेच्या मार्गाने चालणारे आहोत. त्याच्यामुळे आम्हाला कुठलाही वादविवाद करायचा नाही. शांततेच्या स्वरूपात आम्ही लोकशाही पद्धतीने आज निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी मी तहसीलदार मॅडमना बोललेलो आहे, साहेबांनाही बोललेलो आहे. त्याचबरोबर आज जर का त्यांनी आमच्या निवेदनाची जर काही दखल घेतली नाही, पुढे ते म्हणाले पुढे कळवणार आहोत, परंतु आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याही हे या गृहमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, तरी देखील त्यांनी सांगितलेलं की सोनवणे XYZ या व्यक्तीने असं असं केलेलं आहे, परंतु आम्हाला हे त्यांची जी त्यांनी जे चौकशी केली आहे आम्हाला ती मान्य नाही आहे. कारण कुठलाही व्यक्ती, तुम्ही म्हणत असाल की सोनवणे वगैरे कोणीही असेल आडनाव, तर कुठलाही व्यक्ती अशा पद्धतीचं विक्षिप्त असं काही मजकूर देणार नाही, लिहिणार नाही, हा आम्हाला आत्मविश्वास आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काही मुलाखत दिली की या या व्यक्तीने असं असं मानसिक द्वेषापुढे असं लिहिलेलं आहे, तर त्याला आमचा विरोध आहे, आम्हाला ते मान्य नाही. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस व प्रथमेश चव्हाण या भाडकावचा आम्ही पुतळा इथं महाबळेश्वर तहसीलदार कार्यालय इथे दहन करण्यात येणार आहे. त्यासाठी आमच्या कोणत्याही कार्यकर्त्यावरती प्रशासनाने कारवाई अगर गुन्हा दाखल करू नये, ही प्रशासनाने गंभीरपूर्ण दखल घ्यावी. एवढंच बोलून मी संपवतो. जय भीम.